मला माहीतच आहे की मी गावावरून आली आहे, तर दहा दिवस आम्ही हैदराबादमध्ये नव्हतो आणि आल्यानंतर बघितलं तर माझी जी तुळशी आहे ती खूप ड्राय झाली आहे आणि म्हणजे खूप वाळत आहे. माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की त्याला हळदीचं पाणी टाक म्हणून सात दिवस. तर मग मी म्हटलं ठीक आहे, काही ट्राय करायला काही हरकत नाही, तशी पण ती वाळतच आहे आणि तशी पण वाळणारच आहे, तर एकदा हा उपाय करून बघूया वाचते का तर तुळशी. मग मी छान ते हळदीचं पाणी बनवून घेतलं एका बाऊलमध्ये आणि त्या तुळशीला टाकून दिलं हळदीचं पाणी.
इथे मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये मी हे नीम ऑइल आहे माझ्याकडे, हे मी नर्सरीमधनं आणलं होतं, तर ते घालते आहे याच्यामध्ये. जास्त नाही, याच्या मी चार पाच ड्रॉप्स टाकले आहे पाण्यामध्ये आणि आता हे मिक्स करून घेत आहे. ही जी बॉटल आहे ही मी मिशोवरून घेतलेली आहे. ही मला दोनशे की अडीचशे रुपयाला आलेली असेल आणि ही खूप छान आहे. आधी माझ्याकडे नव्हती, तर मी ते कॉलिनचं एक ते स्प्रे बॉटल होती माझ्याकडे, त्याच्याने टाकत होती पाणी, पण त्याच्याने काही व्यवस्थित होत नव्हतं. मग त्यानंतर मी हा पंप घेतला.
आणि हे सगळं पाणी बनवून मग मी सगळ्या झाडांवर स्प्रे करत होती, कारण कारण माझ्या दोन तीन झाडांवर जे आहे ते व्हाईट किडे लागलेले आहे, ते मिलीबग्स लागलेले आहेत. तर ते एका झाडावर जर झाले आहेत ते ब लवकरच एकदम स्प्रेड होतात सगळ्या झाडांवर. तर त्यामुळे मी आज तसं तर संध्याकाळी करते, पण आज दुपारी मला वेळ होता तर मी दुपारीचाच बनवला आणि स्प्रे करत आहे. असं हे हफ्त्यातनं एक दोनदा तशी मी करतच होती, पण आता घरी नव्हतो त्यामुळे नाही केलं. आता हे दोन तीन दिवस मला कंटिन्यू करावे लागणार आहे, तेव्हाच ते जातील. आणि इथे ह्या झाडामध्ये खूप जास्त झाले होते, तर जे जास्त झाले आहे ते मी काढूनच फेकून दिले पूर्ण. आणि काही झाडांमध्ये ज्या माझ्या मुंग्या खूप लागलेल्या आहेत, तर त्याच्यावर मला काही तुमच्याकडे सोल्युशन असेल तर सांगा. जसं माझं बेलाचं झाड आहे, जास्वंदाचं झाड आहे, याच्या रूट मुळाशी जे आहेत ना खूप साऱ्या मुंग्या झालेल्या आहेत. तर मी हळद टाकलेली आहे पण तरी त्या गेल्या नाही. तर तुमच्याकडे काही उपाय असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असं मी सगळ्या झाडांवर तो स्प्रे करून घेतला आणि दोन चार झाडांवर छोटे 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 ते किडे दिसले मला, तर चांगला स्प्रे केला. त्यानंतर पाम ट्री वगैरे तिथे लागलेलं नव्हतं, पण मी म्हटलं जाऊ द्या, असो एकदा स्प्रे करून घ्यावं सगळ्या याच्यावर, कारण एक एका झाडात झाल्या तर ते सगळ्या झाडांमध्ये होतातच. तर असं मी सगळं करून घेतलं. Bye bye.